नमस्कार, मी वैभवी तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता सकाळच्या साडेनऊ वाजलेले आहेत. त्याआधी तुम्हाला सगळ्यांना शुभ सकाळ. आरव स्कूलला गेलेला आहे. आरवला आज टिफिनमध्ये साबुदाणा खिचडी दिली. त्यानंतर मग मी चहा घेतला आणि आता आम्हाला पुन्हा मला नाश्त्यामध्ये साबुदाणा खिचडी बनवायची आहे आणि दुपारच्या जेवणामध्ये मी आज andabiryani बनवणार आहे. तर मी खिचडीसाठी शेंगदाणा कूट संपलेला होता, मग त्या अगोदर मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. आरव गेल्यानंतर किचन ओटा माझा क्लीन करायचा अजून बाकी आहे, कारण सकाळी खूप घाई असते आणि घाईमध्ये मी आरवचा आवरून घेत असते. त्याचबरोबर टिफिन पण बनवलेला होता घाईमध्ये, त्यामुळे किचन ओट्यावरती जरा पसारा पडलेला आहे, तो अगोदर आवरून घेते आणि त्यानंतर मग पटकन andabhat लावते. andabiryani म्हणण्यापेक्षा andabhatच, कारण जास्त काही न करता मी झटपट अशा प्रकारचा andabhat बनवणार आहे. अगोदर मला अंडी उकडून घ्यावी लागतील आणि त्यानंतर मग मी कुकरमध्ये andabhat बनवणार आहे. चला तर मग मी आता स्वयंपाकाची तयारी करते. अंडे कुकरला उकडायला लावले, कारण अंडे पटकन उकडले जातात, त्यामुळे आपल्या गॅसचीही बचत होते आणि अंडे पण छान उकडले जातात. अंडे उकडत होते तोपर्यंत भातासाठी लागणारी तयारी करून घेतली आणि सोबतच शेंगदाणा कूट संपलेला होता, भाजून घेतलेले शेंगदाणे थंड झालेले होते, ते पण मिक्सरला छान बारीक करून घेतले आणि बनवून घेतलेला शेंगदाण्याचा कूट एका डब्यामध्ये भरून ठेवला. हा डब्बा आहे तो मी शेंगदाणा कूट ठेवण्यासाठीच केलेला आहे. एवढा डब्बा भरून शेंगदाणा कूट मला आठवडाभरासाठी आरामशीर पुरला जातो आणि हा शेंगदाणा कूट अजिबात खराब होत नाही, कारण शेंगदाणे छान भाजलेले होते. त्याचबरोबर याला कुठेही पाण्याचा हात लावायचा नाही आणि हवाबंद डब्यामध्ये हा शेंगदाणा कूट भरून ठेवायचा. शेंगदाणा कूट झाल्यानंतर आलं लसणाची पेस्ट बनवायला घेतली. रात्री लसूण सोलून ठेवलेला होता, त्यामध्ये आलं घातलं. जेवढा लसूण आहे त्याच्या अर्धा पट आलं घातलं आणि थोडंसं तेल घातलं. तेलामुळे आलं लसूण पेस्ट जास्त काळासाठी टिकतो.
टिकण्यासाठी मदत होते. आलं लसणाची पेस्ट फ्रीजमध्ये ठेवून द्यायची आहे. तोपर्यंत अंडे देखील छान असे उकडलेले आहेत. कुकर थंड झाल्यानंतर अंडे सोलून घेतले आणि तोच कुकर स्वच्छ पाण्याने धुवून पुन्हा मी गॅसवरती गरम करायला ठेवला. त्यानंतर मग कुकरमध्ये अडीच पळे इतकं तेल घातलं. तेल गरम झालं की काही खडे मसाले घातले. सोबतच घातले दोन मीडियम साईजचे उभे चिरून घेतलेले कांदे. कांदे देखील अगदी छान असे हलक्याशा रंगावरती मी परतून घेतले. अगदी झटपट तयार होणारा हा andabhat आहे, तो चवीला भन्नाट लागतो. त्यामध्ये बनवून घेतलेली अर्धा चमचे इतकी आलं लसूण पेस्ट घातली. चिरून घेतलेला एक मोठ्या आकाराचा टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून अगदी छान अशा ह्या भाज्या आहेत त्या परतून घेतल्या. त्यानंतर सुके मसाले घातले. पाव चमचा हळद पावडर, एक चमचा लाल मिर्च पावडर घातली, एक चमचा धना पावडर घातली. आवडीनुसार मसाले कमी अधिक करू शकता. त्यानंतर मग यामध्ये बिर्याणी मसाला घातला आणि व्यवस्थित मिक्स केलं. जास्त बिर्याणी मसाला घातला नाही, कारण यामध्ये मी खडे मसाले देखील वापरलेले आहेत. व्यवस्थित मसाले मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये अंडे घातले. अंड्यांना मी अशा प्रकारे चार काप मारून घेतलेले होते वरच्या बाजूने, त्यामुळे अंड्यामध्ये छान असा मसाला जातो. तर एखाद्या दुसऱ्या अंड्याला मी काप माराय न मारताच टाकलेला होता आणि बाकी अंड्यांना छान काप मारून घेतले. झाकण ठेवून त्याला छान वाफ काढून घेतली आणि त्यानंतर मग एक वाटी भरून इतका स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला तांदूळ यामध्ये घातला. सोबतच अर्धा चमचा मी साजूक तूप घातलं, त्यामुळे या भाताला छान फ्लेवर येतो. आणि बारीक चिरलेली उरलेली कोथिंबीर होती ती पण यामध्ये घातली आणि व्यवस्थित असं हलक्या हाताने मी हे मिक्स करून घेतलं. त्यानंतर मग एक वाटी तांदळासाठी मी इथं दीड वाटी इतकं पाणी घातलेलं आहे. दीड वाटीलाही थोडंसं कमीच पाणी घातलं. चवीकरता मीठ देखील घातलेलं होतं, ते सांगायचं राहिलं. अगदी कमी पाणी लागतं कुकरमध्ये भात शिजण्यासाठी. एक वाटी तांदळासाठी दीड वाटीपेक्षाही थोडंसं पाणी कमी घातलं. हलक्या हाताने मिक्स केला आणि झाकण ठेवून हा भात शिजत आहे तोपर्यंत मग मी साबुदाणा खिचडी देखील बनवून घेतली. सकाळी पण साबुदाणा खिचडी झालेली होती, पण ती साबुदाणा खिचडी मी आरवसाठी बनवलेली होती मिठाची. आता मी तिखटाची साबुदाणा खिचडी बनवली आणि त्यानंतर मग कुकर पण पूर्णपणे थंड झालेला होता. मग डब्बा भरण्यासाठी घेतला. डब्बा देखील डब्यामध्ये मी आज andabiryani म्हणजेच अंडा भातच देणार होते आणि अगदी मस्त असा मोकळा सुटसुटीत andabhat बनवून तयार झालेला होता. आणि या अंडा भाताचा सुगंध म्हणाल तर अगदी घरभर दरवळत होता. अशा प्रकारचा टेस्टी andabhat बनवून तयार झालेला होता. अगदी झटपट कमी वेळेमध्ये तयार होणारा हा भात आहे. घाई असेल किंवा कधी भात खायचा असेल तर मी अशा प्रकारे हा andabhat बनवत असते. चवीला पण छान लागतो आणि पटकन बनवून तयार होतो. त्यानंतर मग पटकन किचन ओटा आवरून घेतला आणि किचन ओटा स्वच्छ करून घेतला. त्यानंतर मग पटकन पडलेले भांडे होते ते घासून घेतले. भांडे घासून झाल्यानंतर माझा नाश्ता करायचा बाकी होता, तो करून घेणार आहे. तर असं होतं माझं आजचं morning routine. तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. या व्हिडिओमधून मी माझी छोटीशी ओळख करून देते. माझं नाव वैभवी शिंदे आहे आणि मी पुण्यामध्ये राहते. नोकरीनिमित्त आम्ही पुण्यामध्ये सेट झालेलो आहोत. त्याचबरोबर आमचं गावाकडे देखील येणं जाणं असतं. आमची शेती वगैरे गावाकडे देखील आहे, त्यामुळे गावाकडे येणं जाणं असतं. त्यामुळेच या channel चं नाव मी Gav Shahar Vlog असं दिलेलं आहे, कारण शहरातले त्याचबरोबर गावाकडचे vlog मला दाखवता यावेत यासाठी या channel चं नाव मी Gav Shahar Vlog दिलेलं आहे. या अगोदर देखील मी तुम्हाला सांगितलेलं होतं की माझं अजून एक YouTube channel आहे, तरी देखील हे मी channel ओपन केलेलं आहे, कारण ते channel आहे ते फक्त recipe चं आहे. त्यामध्ये मला दुसरी कुठल्याही गोष्टी ॲड करायच्या नव्हत्या किंवा मिक्सअप करायच्या नव्हत्या, त्यामुळे मी हे channel ओपन केलेलं आहे. मला vlog आणि blog शूट करायला खूप आवडतं, त्यामुळे मग मी blog आणि vlog या channel वरती अपलोड करते आणि तिकडे मी recipe दाखवत असते. recipe देखील मला करायला खूप आवडतात, कारण माझ्या आईच्या घरी हॉटेल होतं, त्यामुळे मला बऱ्यापैकी सर्व recipe माहीत आहेत आणि कुकिंगची मला प्रचंड आवड आहे. त्यामुळे मग मी recipe देखील शूट करत असते. YouTubeवरती येऊन मला जवळपास तीन चार वर्ष झालेले आहेत, त्यामुळे YouTubeबद्दल मला बऱ्याचशा गोष्टी माहीत झालेल्या आहेत. जर का तुम्ही नवीन YouTube channel चालू करायचा विचार करत असाल किंवा तुम्ही YouTubeवरती असाल तर तुम्हाला काही YouTubeबद्दल प्रश्न असतील ते तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. त्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये द्यायचा नक्कीच प्रयत्न करेल. आणि जर का तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओंना नक्की लाईक करा, channel वरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर अशाच प्रकारचे मी नवीन नवीन व्हिडिओज या channel वरती देखील घेऊन येत असते. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.